तिसऱ्या टप्प्यात सुद्धा महाराष्ट्रात देशातल्या इतर राज्यांच्या तुलनेत कमी मतदान झालेलं आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यात मतदान पार पडणार आहे आणि या पाच वाजेपर्यंतच्या आकडेवारीनुसार मतदानाची टक्केवारी समोर आलेली आहे. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून या टक्केवारीवरती एक नजर टाकूया. आज देशासह राज्यामध्ये सुद्धा तिसऱ्या टप्प्याचं मतदान होतं आणि यामध्ये राज्यातले अकरा मतदारसंघ ज्यामध्ये हे मतदान पार पडलंय. मात्र राज्यामध्ये मतदानाची टक्केवारी काहीशी कमी राहिली. त्रेपन्न पूर्णांक चाळीस टक्के मतदान पाच वाजेपर्यंत झालेलं होतं आणि त्यानंतर पुढच्या एक तासामध्ये मतदाना आणखी काहीशी टक्केवारी वाढेल. टक्का घसरलेला आहे. पाच वाजेपर्यंतची आकडेवारी आहे ज्यामध्ये देशात साठ पूर्णांक एकोणीस टक्के मतदान झालंय, महाराष्ट्रात त्रेपन्न पूर्णांक चाळीस टक्के झालं. त्यात लातूरमध्ये पंचावन्न पूर्णांक अडतीस, उस्मानाबाद बावन्न पूर्णांक अठ्ठ्याहत्तर, रायगड पन्नास पूर्णांक एकतीस, रत्नागिरी सिंधुदुर्ग त्रेपन्न पूर्णांक पंच्याहत्तर, सातारा चौपन्न पूर्णांक अकरा, सोलापूर एकोणपन्नास पूर्णांक सतरा टक्के मतदान झालेलं आहे.